मलई खाण्याचा प्रयत्न केला, आदित्य ठाकरेंचा आरोप, केसरकर भडकले, म्हणाले तुम्हाला कोकणात हॉटेल सुद्धा मिळत नव्हतं. महाराष्ट्र सरकारच्या एक राज्य एक गणवेश या योजनेमध्ये सुधारणा करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. एक राज्य एक गणवेश योजना फसल्याने या योजनेत बदल केल्याचं म्हटलं जात आहे. राज्य सरकारच्या या निर्णयावरून माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी निशाणा साधलाय. एक राज्य एक गणवेश हा कार्यक्रम जो मिंदे सरकार राबवणार होते तो निर्णय या सरकारने बंद केला. मग आता त्या मंत्र्यांची चौकशी होणार का? दीपक केसरकर यांनी शालेय विद्यार्थ्यांचा गणवेश देखील सोडला नाही, त्यात देखील मलई खाण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे असा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला आहे. मुंबईकरांचा पैसा मुंबईकरांसाठी वापरला पाहिजे असंही आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. गणवेशाचे कंत्राट एकशे अडतीस कोटींचे होते, ते अकरा कोटी रुपये कमी करण्यात आले. स्काउट गाईड विषय कंपल्सरी केले आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या गणवेश तयार करायला उशीर झाला आहे. आदित्य ठाकरेंनी निदान माझ्यावर तरी आरोप करायला नको होता. आज जी शिवसेना तळागाळाला जात आहे त्याला एकमेव कारण आदित्य ठाकरे आहे. आदित्य ठाकरे यांनी वडिलांवर दबाव आणून काँग्रेससोबत जायला भाग पाडले असा घणाघात दीपक केसरकर यांनी केला आहे. राणे यांनी कोकणात शिवसेना संपवली, लोक त्यांना हॉटेल देत नव्हते तेव्हा मी त्यांच्यासोबत होतो. आदित्य ठाकरेंनी हे उपकार विसरू नयेत अशी आठवण दीपक केसरकरांनी यावेळी करून दिली आहे.
नाहीये असे विरोधकांनी काल आरोपही केलेत, आताही आरोप केले.
अतिशय चुकीचे असे हे आरोप आहेत. दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की पहिल्यांदाच ही स्कीम राबवण्यात आली आणि ह्या राबवण्याच्या स्कीममध्ये दोन उद्देश होते. एक म्हणजे दर्जेदार कपडा मा आपल्या विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे. स्वतः मुख्यमंत्री महोदयाने विधानसभेमध्ये कपडा कशा दर्जाचा पूर्वी दिला जात होता हे दाखवलं आणि आता कुठल्या दर्जाचा दिला जातो हे मॅन्युफॅक्चरिंग होत असताना सेंट्रल गव्हर्नमेंटची एजन्सी त्याला मॉनिटर करते की जेणेकरून दर्जेदार कपडा हा मिळायला लागतो. दोन गोष्टी याच्यामध्ये लक्षात घेतला पाहिजे की महिला आर्थिक विकास महामंडळाला हे काम दिलेलं आहे आणि या माध्यमातून वीस हजार महिला काम करणार आहेत. हे ह्या स्कीमचं पहिलंच वर्ष असल्यामुळे त्याला काही अडचणी निर्माण झाल्या होत्या. दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, एकाच एजन्सीला कपड्याचं मॅन्युफॅक्चरिंग देण्यात आलं. आपला विभाग हा खूप मोठा विभाग आहे, दोन कोटी मुलं त्याच्यामध्ये काम करतात आणि जवळजवळ चौपन्न हजारच्या आसपास, मला आता नेमकं आकडा आठवत नाही, तर पंचेचाळीस हजार किंवा चौपन्न हजार विद्यार्थ्यांना दोन युनिफॉर्म द्यायचे होते, म्हणजे जवळजवळ एक लाख गणवेश तयार करायचे होते. तर महिलांनी हे पहिल्यांदाच काम तयार केले केलेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये काही जरी त्रुटी राहिलेल्या असल्या तरी महिला आर्थिक विकास महामंडळाने याच्यावर गुंतवणूक केलेली आहे. त्या ठिकाणी त्यांच्या कटिंग मशीन्स असतील, स्विंग मशीन्स असतील, या सगळ्या नव्याने खरेदी करणं आणि विशेषतः मुलांची मापं घेणं हे सुद्धा पुढच्या वर्षी व्यवस्थित होऊ शकलं असतं. त्याच्यामध्ये एकाच मॅन्युफॅक्चररला ऑर्डर देण्याऐवजी आम्ही ज्याप्रमाणे बालभारतीमध्ये करतो की कागदाची ऑर्डर द्यायची असेल तरी सर्व मिल्सना ती देतो, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात रिक्वायरमेंट असते की एक मिल वेळेवर कागदपत्र पोचवू शकत नाही किंवा प्रिंटिंगची कामं महाराष्ट्रामधल्या सगळ्याच्या सगळ्या प्रिंटिंग प्रेसना देतो, त्याला वेळेवर आम्हाला पुस्तकं मिळतात. तशीच सिस्टम स्कूल एज्युकेशनमध्ये आणायला पाहिजे आणि त्याच्यासाठी यावर्षी विभागनिहाय कपड्याच्या मॅन्युफॅक्चरिंगची व्यवस्था करायला पाहिजे होती, परंतु मला आत्ताच कळलं की नवीन एक जी आर काढून पुन्हा एकदा शाळांकडे हे सोपवलं जात आहे. मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पूर्वीच्या काळामध्ये फक्त शेड्यूल कास्ट आणि जे बिलो पॉवर्टी लाईनची मुलं आहेत त्यांनाच गणवेश दिले जात होते. मी शिक्षण मंत्री झाल्यानंतर सर्व मुलांना सरसकट गणवेश देण्याचा निर्णय घेतला, मुलांना शूज आणि सॉक्स देण्याचा निर्णय घेतला. शेवटी एवढी मोठी स्कीम ज्याला आपण पहिल्याच वर्षी राबवतो त्याला त्याला काही अडचणी येतात. त्याच्यामध्ये दोन अडचणी आल्या. एक म्हणजे स्काउट अँड गाईड आता कंपल्सरी केलेला आहे आणि आपला जो गणवेश आहे हा स्काउट आणि गाईडला अनुरूप असा गणवेश केलेला आहे. स्काउट गाईडची जी सेंट्रल एजन्सी आहे दिल्लीवरून असं कळवण्यात आलं की पुढल्या वर्षीपासून स्काय ब्ल्यू हा आमचा ड्रेस राहणार आहे आणि त्याप्रमाणे आम्ही स्काय ब्ल्यूची ऑर्डर दिली आणि नंतर त्यांनी कळवलं की स्टील ग्रे हा आमचा युनिफॉर्मचा कलर राहील. परंतु मी अत्यंत सिरियसली घेतलं, स्काउट अँड गाईडच्या ह्याला कळवलं की आमचं हे मॅन्युफॅक्चरिंग थांबवायला लागलं आणि स्टील ग्रेचं पुन्हा मॅन्युफॅक्चरिंग सुरू करायला लागलं. एवढा बेजबाबदारपणा करता येणार नाही. स्काउट गाईडला एकंदर जी मुलं आहेत त्याच्यापैकी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मुलं ही महाराष्ट्रातली आहेत, त्याला महाराष्ट्राला अशा रीतीने तुम्ही ट्रीट करू शकत नाही हे सांगितल्यानंतर त्यांनी आता कबूल केलेलं आहे की पुढच्या वर्षीपासून स्काय ब्ल्यू हाच कलर राहील, त्याच्यामुळे पुढच्या वर्षी ही अडचण येणार नाही. असा जर काही निर्णय घेतलेला असेल तर मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन आणि हा निर्णय बदलून घेईल. स्टँडर्ड कपडाच मुलांना मिळाला पाहिजे आणि त्यांच्या मापाप्रमाणे शिवला गेला पाहिजे. पहिलीतली मुलं सोडली तर सर्व मुलं ही आदल्या वर्षी उपलब्ध असतात, त्याची मापं महिला जो आहे हे आहे महामंडळ आहे महिला आर्थिक विकास महामंडळ, त्यांनी त्यांची मापं घ्यावी, परफेक्ट मापाचे त्यांना युनिफॉर्म्स द्यावे. दुसरी गोष्ट अशी आहे की काही मुलींची मागणी होती की आपल्याला स्कर्ट आणि वरचा शर्ट हा जो युनिफॉर्म आहे ह्याच्याऐवजी आम्हाला पंजाबी ड्रेस हा युनिफॉर्म द्या, तो सुद्धा आम्ही गेल्या वर्षी मान्य केला. ही फ्लेक्झिबिलिटी राहते कधी ज्याला आपण स्वतः असं हे करतो आणि जवळजवळ वीस हजारपेक्षा जास्त महिला ज्या क्षेत्रामध्ये काम करतात त्याच्याबद्दल असा तडफातडफी निर्णय घेणं हे चुकीचं आहे. आधी मा महिला आर्थिक विकास मंडळाशी चर्चा करायला पाहिजे होती, त्यांनी किती तऱ्हेच्या मशिनरी खरेदी केलेल्या आहेत, यावर्षी त्यांची कशी तयारी आहे हे बघून यावर्षी व्यवस्थित काम होऊ शकेल असं मला वाटतं. टीकेला टीका कोणी करतं, परंतु आजपर्यंत मुलांना युनिफॉर्मचा मिळत नव्हता, हे कोणाला माहिती आहे का? कधी तुम्ही मागणी केली होती का युनिफॉर्म सगळ्या मुलांना द्या म्हणून? मी स्वतःहून सगळे निर्णय घेतलेले आहेत. थ्री कोर्स मील देण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये सूप किंवा सलाड मिळेल, बिर्याणी मिळेल, स्वीट डिश मिळेल. मुलांची काळजी घेतली गेली पाहिजे आणि ती योग्य रीतीने घेतली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.
गे- अम, पूर्वी शिक्षण मंत्री होतो, आता शिक्षण मंत्री राहू शकलो नाही. हा एक एवढा विषय सोडला तर कुठल्याही बाबतीत त्रुटी राहिलेल्या नाहीत. आणि ह्याचं सुद्धा कारण असं आहे की हा निर्णय आम्ही पहिल्यांदाच घेतला आणि त्याच्यामध्ये स्काउट अँड गाईडकडून जो गोंधळ झाला त्याच्यामुळे स्टील ग्रे की स्काय ब्ल्यू याच्यामध्ये थोडासा विलंब झाला, परंतु पुढच्या वर्षीपासून हा विलंब होणार नाही. पुढच्या वर्षीपासून स्काउट अँड गाईड विषय कंपल्सरी आहे, ॲग्रिकल्चर विषय कंपल्सरी आहे, पाच दिवसाचा आठवडा केलेला आहे, सहावा हॅपी सॅटर्डे आहे, सी बी एस सीच्या अभ्यासक्रमाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अभ्यासक्रम लागू केलेला आहे. अनेक क्रांतिकारी निर्णय जे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये घेतले गेले. आपण वह्यांचं दप्तराचा ओझा कमी करण्यामध्ये यशस्वी करून दाखवलेला आहे, साठ टक्क्यांनी दप्तराचा बोजा कमी केलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना एखाद्या गोष्टीवर विनाकारण नाहक टीका करण्यापेक्षा यामध्ये काय घडलं याची चौकशी केली पाहिजे आणि त्याप्रमाणे नंतर टीका केली पाहिजे असं मला वाटतं. परंतु या संदर्भातली जी वस्तुस्थिती आहे, मी सुद्धा विरोधी पक्षामधले अनेक लोक माझे मित्रत्वाचे संबंध आहेत, त्यांना व्यवस्थित समजावून सांगेन.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.